म्हणून आपण आगामी परवाच्या 22 तारखेला तमाम सेवेकरी सेवा केंद्रांमध्ये प्रभू रामचंद्रांची प्रतिकृती तसबीर लावून तिला फुलहार घालून आपण गेली महिनाभर एक कृतसंकल्प केलेला आहे की 11 कोटी रामरक्षा, 11 कोटी हनुमान चालीसा, 11 कोटी स्वामींचा जप आणि रामनामाचा जप हा अयोध्येला आपण उद्या पाठवणार आहोत. म्हणून आपण अत्यंत भाग्यवान आहात की आपली शक्ती, आपली ऊर्जा, आपली प्रेरणा, मिळणारा आशीर्वाद प्रभू रामचंद्रांच्या पर्यंत मूळ स्थानावर आपण सर्वांचे प्रतिनिधी म्हणून, पाईक म्हणून हा जप आपण त्या ठिकाणी पोचवणार आहोत, पाठवणार आहोत. आणि यापुढेही आपण मुलांना सुसंस्कारित करण्यासाठी रामरक्षा ही फार मोठं रक्षेचं कवच आहे. जी मुलं रामरक्षा वाचतात त्यांना फार काही सांगण्याची गरज पडत नाही. आई वडिलांशी कसं वागावं, थोरा मोठ्यांशी कसं वागावं. वृद्धाश्रम मुक्त भारत करायचा असेल तर रामरक्षेशिवाय पर्याय नाही. म्हणून आपण सर्वांनी एक कृतसंकल्प या शुभदिनानिमित्तानं करावा की देशभरात घराघरात रामरक्षा वाचली जावी, हनुमान चालीसा वाचन किंवा हनुमानजींचं स्तोत्र वाचन केलं जावं. सच्चा भक्त कसा असावा ते हनुमंतांचं मूर्तिरूप, मूर्तिस्वरूप आपल्या स्मरणात कायमस्वरूपी असावी. आणि या विश्वाचे चालक, पालक, मालक सर्वात सर्व कलियुगाचे भगवान स्वामी महाराज आहेत, त्यांचा जप करण्याची संधी आपल्याला मिळाली पाहिजे. आपण जर एवढं केलं तर मला वाटतं निश्चितपणे अजून काही स्वामींकडे किंवा कुठल्याही देवाकडे मागण्याची तरतूद स्वामी ठेवणार नाहीत. सारं देऊन तुम्हाला विसरलेले आहेत असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. म्हणून हे विचार जनमानसामध्ये सातत्यानं पोचवणं याला सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान म्हणतात. म्हणून हाही उपक्रम आपण उद्याच्या 22 तारखेचा प्रदीर्घकाल आपण करावा.